नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi education academy या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एका अशा घटकावरती चर्चा करणार आहोत की तो अगदी पहिलीपासून ते तुम्ही पूर्ण शिक्षण आपलं पूर्ण झाल्यानंतर सुद्धा आपल्या आयुष्यभर उपयोगात येणारी गोष्ट आहे, ते म्हणजे गुणाकार. बेसिक क्रिया असतात बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार. या बेसिक क्रिया तर सर्वांना यायलाच पाहिजेत आणि ह्या क्रिया करत असताना सुद्धा जर आपण स्टेप बाय स्टेप गेलो तर आपला खूप वेळ जातो आणि त्यासाठीच मी आज गुणाकाराची एक सोपी ट्रिक तुम्हाला तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे की या ट्रिकने तुम्ही जर गुणाकार करत राहिलात तर तुमचा वेळ खूप वाचणार आहे. तुमची तुम्ही कोणतीही स्पर्धा परीक्षा देत असाल किंवा इतर जे तुमच्या पुस्तकामध्ये जी गणित असतात, गुणाकार असेल, भागाकार असेल किंवा गुणाकारावरती दोन अंकी संख्या असेल, तीन अंकी संख्यांचा गुणाकार असेल, ती उदाहरणे सोडवताना सुद्धा तुम्ही स्टेप बाय स्टेप गेलात तर तुम्हाला खूप वेळ लागतो, आपला वेळ जातो. आणि पण या ट्रिकने जर तुम्ही ती उदाहरणे सोडवायला गेलात तर तुमचा समजा एखादं उदाहरण सोडवायला तुम्हाला पाच मिनिटं वेळ लागत असेल तर या ट्रिकने जर तुम्ही उदाहरणे सोडवायला गेलात तर कमीत कमी वेळेमध्ये एक ते दीड मिनिटामध्ये तुम्ही उदाहरणे सोडवू शकता. ही ट्रिक तुम्हाला आयुष्यभर उपयोगी राहणार आहे याची खात्री मी देते. चला तर मग आपण सुरुवात करूया आपल्या या गुणाकाराच्या ट्रिकला. पहा, या ठिकाणी उदाहरणे दिलेली आहेत बघा, दोन अंकीचे आपण अगोदर घेऊया, सदतीस गुणिले त्रेसष्ट. आता हे उदाहरण सोडवत असताना तुम्ही स्टेप बाय स्टेप जाणार, म्हणजे अगोदर या तीनने या सातला आणि तीनला गुणणार, त्याच्यानंतर मग सहाने सात आणि तीनला गुणणार. मग असं न करता अगोदर आता या स्टेपने आपण कशा पद्धतीने सोडवायचं ते पाहूया. बघा, अगोदर आता काय करायचंय आपल्याला, सात त्रिक एकवीस ह्या दोन संख्यांचा गुणाकार करायचा. सात त्रिक एकवीस, एकवीस अशी एक, इथं हातच्या किती येणार आहे तर दोन, या ठिकाणी मी दोन मांडून घेते. हम्म आता बघा, ही झाली पहिली स्टेप, ही लक्षात ठेवायची पहिली स्टेप. पहिल्यांदा काय करायचं तर ह्या सातचा आणि तीनचा गुणाकार करायचा. सात त्रिक एकवीस अशी एक, हातच्या इथं मी मांडून घेतलाय दोन. त्याच्यानंतर बघा काय करायचं, ह्या दोन्हींचा गुणाकार करायचा. साई सत्ता बेचाळीस अधिक बेचाळीस अधिक तीन त्रिक नऊ. बघा मी इथं मांडून घेतलं, इथं काही सुद्धा मांडलेलं नाही. बघा पहिल्यांदा काय केलं आपण, सात त्रिक एकवीस असा इथं एक मांडला, हातच्या इथं मी दोन घेतले. हम्म अधिक काय केलं, साई सत्ता बेचाळीस अधिक तीन त्रिक नऊ, म्हणजे तुम्हाला ह्या दोन्हीचा गुणाकार करावा लागणार आहे, नंतर या दोन्हीचा गुणाकार करावा लागणार आहे. आता काय करायचंय तर या सर्वांची काय करायची आपल्याला बेरीज करायची. आता या सर्वांची बेरीज आपल्याला करत असताना बघा, दोन अधिक बेचाळीस चव्वेचाळीस झाले, चव्वेचाळीस अधिक नऊ किती झाले त्रेपन्न. तर काय करायचं, हे त्रेपन्न इथं मांडून घ्यायचे. त्रेपन्नाचं काय होणार इथं तीन, हातच्या आले पाच, साई त्रिक अठरा, अठरा आणि पाच किती झाले तेवीस, म्हणजे या ठिकाणी तेवीस आपण मांडून घेतले. बघा झालं आपलं उत्तर आलं. किती कमी वेळेमध्ये. पहिलं गणित जरासं तुम्हाला मी एकदम डीप मध्ये समजावून सांगते तुमच्या लक्षात येण्यासाठी, त्यामुळं जरासा वेळ लागतोय आपल्याला. बघा काय केलं आपण अगोदर, सात त्रिक एकवीस अशी एक, हातच्या इथं दोन दिला. त्याच्यानंतर कोणती क्रिया करायची, या दोन्हीचा गुणाकार तिरका गुणाकार करायचा. सहा गुणिले सात किती आलं आपलं बेचाळीस, अधिक तीन गुणिले तीन किती आलं नऊ, इथं बरोबर किती आलं आपलं त्रेपन्न, बरोबर का. या ठिकाणी किती आलं त्रेपन्न आलं. तर त्रेपन्नाशी इथं काय केलं आपण तीन, हातच्या इथं पाच घेतला, बरोबर. आता नंतर काय करायचं तर या दोन्हींचा गुणाकार करायचा. साई त्रिक अठरा, अठरा आणि पाच किती आले तेवीस. बघा अशा पद्धतीनं तुम्ही हे गणित सोडवू शकता. आता पुढचं गणित बघूया. बघा पाच त्रिक पंधरा, पंधराशे पाच, इथं आजच्या एक मांडून घेते मी. आता काय करायचं, पाच दुने दहा अधिक चार त्रिकोण बारा, बरोबर किती झाले दहा बारा बावीस आणि एक तेवीस, बरोबर. तेवीस अशी इथं तीन, हातच्या दोन, चार दुने आठ, आठ अधिक दोन दहा. बघा किती सोप्या पद्धतीने आपण उत्तर काढू शकतो आणि तेही एकदम कमी वेळेमध्ये आपलं उत्तर निघतंय. आता हे पुढचं बघा, बेत्रिक सहा, चार दुने आठ, सात त्रिक एकवीस, एकवीस अधिक आठ, आठ अधिक एकवीस किती झाले एकोणतीस, एकोणतीस अशी इथं किती येणार नऊ, हातच्या आले दोन, सात चोक अठ्ठावीस, एकोणतीस आणि तीस, त्याच्यामध्ये दोन मिळवले, उत्तर आपलं आलेलं आहे. बघा अशा पद्धतीने आपण कोणतंही तुम्हाला अशा पद्धतीचं गणित दिल्यानंतर तुम्ही एकदम काही सेकंदामध्ये त्याचं उत्तर काढू शकता. पहा आता हे अशा पद्धतीचं जर गणित आलं तर ते तुम्ही कसं सोडवणार बघा. आता या ठिकाणी काय करायचं बघा, या दोन्हीचा गुणाकार करायचा, किती येणार पाच त्रिक पंधरा आहे असे मांडून घ्यायचे, इथं हातच्या वगैरे काही देत बसायचं नाही. पाच त्रिक पंधरा. आता या ठिकाणी बघा या दोन्हींचा काय करायचा तिरकस गुणाकार करायचा, तीन त्रिक नऊ अधिक साई पंचे या दोन्हींचा तिरका गुणाकार करायचा, साई पंचे तीस बरोबर किती आलं एकोणचाळीस, बरोबर. हे एकोणचाळीस इथं मांडून घ्यायचे, साई त्रिक अठरा. बघा तुम्ही कॅल्क्युलेटर घेऊन उत्तर काढू शकता, हेच उत्तर तुमचं येणार. तीन अंकी संख्या आहे पण ते किती कमी वेळेमध्ये आणि बाकीच्या पुढच्या स्टेप न करता हे उत्तर आपण काढलेलं. आता हे झालं, तुम्हाला कोणतीही जर संख्या दिली तर त्याचा तुम्ही गुणाकार करू शकता. जर आता काही संख्या अशा असतात बघा की त्याच्यामध्ये काहीतरी तुम्हाला थोडंसं थोडक्यात आपण एखादी अट म्हणू शकतो. म्हणजेच काय, जर एखाद्या संख्येच्या एकक स्थानच्या अंकांची बेरीज जर दहा येत असेल तर ते गणित कशा पद्धतीने सोडवायचं हे बघूया.
पुढच्या
पद्धत बघा, जर अशा पद्धतीचं गणित जर असेल तरच या पद्धतीने तुम्ही सोडवू शकता. बघा, जर एकक स्थानच्या अंकांची जर बेरीज दहा येत असेल तर आणि दशक स्थानचे अंक सेम असले पाहिजेत, समान असले पाहिजे. आता इथं बघा उदाहरणार्थ मी बत्तीस गुणिले अडतीस घेतलेला आहे, म्हणजे एक दशक स्थानी आहे तीन तीन आहे, बरोबर, आणि एकक स्थानी असणाऱ्या अंकांची बेरीज किती येते, दोन अधिक आठ दहा येते. जर अशा पद्धतीचं गणित असेल तरच या ठिकाणी बघा पाच आणि पाच आहे, छप्पन्न गुणिले चौपन्न घेतले मी, बरोबर, सहा अधिक चार दहा, आणि इथं काय आहे दशक स्थानी पाच आणि पाच म्हणजे समान संख्येत, हम्म बरोबर, एकच संख्या आहे. तर अशा संख्यांचा गुणाकार कशा पद्धतीने करायचा ते पाहूया.
जर
एकक स्थानच्या अंकांची बेरीज दहा येत असेल तर बघा, जर एकक स्थानच्या अंकांची बेरीज ही किती पाहिजे, दहा येत असली पाहिजे आणि दशक स्थानचा अंक हा समान असला पाहिजे, म्हणजे दोन्ही ठिकाणी सुद्धा. इथं बघा तीन तीन आहे आणि या ठिकाणच्या एकक स्थानच्या अंकांची बेरीज किती येते, दहा येते. या ठिकाणी सुद्धा बघा पाच आणि पाच आहे, बरोबर, पण इथं एकक स्थानच्या अंकांची बेरीज किती येते, दहा येते. फक्त दशक स्थानचा अंक सेम असला पाहिजे आणि एकक स्थानच्या अंकांची बेरीज ही दहा येत असली पाहिजे, तरच या पद्धतीने आपण उदाहरणे सोडवू शकतो. बघा आता या ठिकाणी बघा आठ दुने सोळा, आठ दुने सोळा आणि या ठिकाणी बघा आता काय करायचं, ह्याचा आहे असा गुणाकार करायचा, आठ दुने सोळा आणि पण या ठिकाणी काय करायचं बघा, इथं करायचं तीन त्रिक नऊ असं नाही करायचं, तर तीनच्या पुढची संख्या कोणती, चार, तीन चोक बारा आलं आपलं उत्तर. आता या ठिकाणी बघा साई चोक चोवीस, बरोबर, पाचच्या पुढची संख्या कोणती, सहा, बरोबर का, म्हणजे पाच सक तीस. आता या ठिकाणी बघा आठ दुने सोळा, सातच्या पुढची संख्या कोणती, सात आठी छप्पन्न. बघा म्हणजे अशा पद्धतीनं आपण उदाहरणे सोडवू शकतो. फक्त हे उदाहरण कधी सोडवू शकतो, तर जर एकक स्थानच्या अंकांची जर बेरीज दहा येत असेल आणि जर दशक स्थानचा अंक जर समान असेल, एकसारखाच असेल तरच या पद्धतीनं सोडवू शकतो. आणि एकदम कमी वेळेत बघा सोडवलेला आहे. ह्या दोन्हींचा गुणाकार करायचा, तो आहे असा मांडायचा आणि पुढची दशक स्थानी जी संख्या आहे त्याच्या पुढची संख्या घ्यायची, त्याचा गुणाकार करायचा. तर इथं तीन आहे तर मी काय केलं, तीन चोक बारा, तीनच्या पुढची संख्या कोणती, चार, तर तीन चोक बारा. अशा पद्धतीनं हे उदाहरण आपण सोडवू शकतो. जर एकक स्थानी एक येत असेल तर अशी बरीच उदाहरणं असतात बघा की त्या संख्येच्या एकक स्थानी एक असतं. आता बघा फॉर एक्झाम्पल अशा पद्धतीचं उदाहरण आलं तर कसा गुणाकार करायचा बघा, या ठिकाणी बघा आता एक आहे, बरोबर, एकक स्थानी किती आलेला आहे? एक आलेला आहे. तर एक आहे असा मांडून घ्यायचा. या ठिकाणी एक काय करायचं आहे असा मांडून घ्यायचा. आता दशक स्थानी ज्या संख्या आलेल्या आहेत, बरोबर, इथं पाच आणि इथं चार आहे, तर काय करायचं, त्या दोन्हींची काय करावी लागणार आहे आपल्याला, बेरीज करावी लागणार आहे. पाच आणि चार किती आले? नऊ, बरोबर. आणि आता नंतर काय करायचं, एकदा ह्याची बेरीज करायची, एकदा नंतर काय करायचं तर गुणाकार करायचा आहे. पाच चोक वीस. बघा अशा पद्धतीने आपण हे उदाहरण सोडवलं किती कमी वेळेमध्ये. बघा एक एकक स्थानी एक आहे, बरोबर, हा एक आहे असा इथं मांडून घ्यायचा. दशक स्थानच्या अंकांची एकदा बेरीज करायची आणि एकदा गुणाकार करायचा. बघा या ठिकाणी बघा आता दशक स्थानी सॉरी एकक स्थानी एक आहे, बरोबर, एक आहे असा मांडून घेतला. नऊ आणि दोन किती झाले? अकरा, हातच्या एक, अकरा आहे अशी मांडायची नाही, तिथं हातच्या एक देऊन ठेवायचा बाजूला. नऊ दुने अठरा आणि एक एकोणवीस. बघा हे उदाहरण बघा तीन नंबरचं, एकक स्थानी एक आहे असा मांडून घेतला. सहा चार दहाशी शून्य, हातच्या आले एक, साई चौक चोवीस अधिक हा एक किती झाले? पंचवीस. बघा हा एकक स्थानचा एक, पाच अधिक तीन किती झाले? आठ आणि पाच त्रिक पंधरा. बघा किती सोप्या पद्धतीने आपण गुणाकार केलेला आहे, तोही अगदी कमी वेळेमध्ये. अशा पद्धतीने तुम्ही कोणत्याही प्रकारचा दोन अंकी असेल किंवा तीन अंकी संख्यांचा गुणाकार तुम्ही अगदी कमीत कमी वेळेमध्ये करू शकता. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या चॅनेलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.